दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तगुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आपल्या कुंडलीत गुरु दूषित आहे, गुरुग्रह अनिष्ट आहे. मित्रमैत्रिणींनो, गुरुबळ आपल्या कुंडलीत नाही का? आपल्याला संतती सौख्य अजून प्राप्त झाले नाही का? शिक्षणात सतत अडथळे येत आहेत का? विवाह इच्छुक तरुणांचे अजून लग्न होत नाही का? आपल्या सर्वांसाठी दत्त जयंतीचा दिवस येत आहे. आपण या दिवशी आम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेला हा उपाय नक्की करा, ज्याचे नक्कीच आपल्याला त्वरित शुभफलित प्राप्त होईल. आणि उपाय केल्यावर आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. मित्रमैत्रिणींनो, गुरु बळ प्राप्त होण्यासाठी आपण या दत्त जयंतीला हा उपाय नक्की करा. बाकीच्या लोकांनीही हा उपाय दत्त जयंतीच्या दिवशी केल्यास त्यांनाही अधिक शुभफलित प्राप्त होईल, यात शंकाच नाही. मित्रमैत्रिणींनो, दत्त जयंतीच्या दिवशी स्नान केल्यावर व्रतपूजेनंतर केळीच्या लहानशा पानात न भाजलेल्या हरभऱ्याची मुठभर डाळ घ्यावी. पिवळसर गुळाचा लहानसा खडा घ्यावा. हात रुमाल एवढा पिवळ्या कापडाचा तुकडा किंवा पिवळे वस्त्र ठेवून त्याची पूजा करावी आणि दत्तगुरूंचे स्मरण करावे. मित्रमैत्रिणींनो, आपल्या घरी जर दत्तगुरूंची प्रतिमा असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यापुढे हे ठेवा. आपल्या घरी जर कोणते गुरु असतील तर त्यांच्या पुढेही आपण हे ठेवू शकता. आणि ज्यांच्याकडे काहीच नाही अशा लोकांनी आपल्या देवाऱ्यात हे थोडा वेळ ठेवावे. नंतर अर्थात 15-20 मिनिटांनंतर हे पान औदुंबराच्या झाडाच्या बुंध्याजवळ ठेवावे आणि ते औदुंबराच्या झाडाच्या बुंध्याजवळ अर्पण करावे. ज्यांच्याकडे औदुंबराचे झाड नाही अशा लोकांनी हे पान गाईला देऊन वस्त्र तिच्या उजव्या शिंगाला बांधावे. मित्रमैत्रिणींनो, जर आपल्याकडे औदुंबराचे झाड नसेल, गायही मिळत नसेल, अशा वेळी गायही जवळपास नसेल तर अशा वेळी आपण एखाद्या गुरु मंदिरात, दत्त मंदिरात, साईबाबांच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ यांच्या मठाजवळ आपण नक्की हा उपाय करावा. तिथे औदुंबराचे झाड नक्की सापडेल. आणि जर तिथे औदुंबराचे झाड नाही मिळाले तर आपण मंदिरातही हे ठेवू शकता. हा उपाय आपण दत्त जयंतीच्या दिवशी नक्की करा. आपल्याला नक्कीच शुभफलित प्राप्त होईल, आपल्या मनोकामनाही पूर्ण होतील.
आणि गुरुबळ आपल्याला त्यामुळे नक्कीच लाभेल, कारण आपण हा गुरुचा उपाय करत आहोत. मित्रमैत्रिणींनो, आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. श्रद्धा आणि सबुरी या दोन्ही गोष्टी शेवटी महत्त्वाच्याच असतात. आणि यावेळी गुरुचा मंत्र जो आहे देवानांच ऋषीणांच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम, हा मंत्र जर आपण 19,000 वेळा बोललात तर नक्कीच आपल्याला तोपर्यंत शुभफलित नक्कीच प्राप्त होतील. या मंत्राची सुरुवात आपण दत्त जयंतीच्या दिवशीही सुरू करू शकता. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, करणार ना हा उपाय या दत्त जयंतीला? कोणताही उपाय श्रद्धेने केल्यास नक्कीच शुभफलिते प्राप्त होतात. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन माहितीपूर्ण अध्यात्माचे ज्योतिषविषयक व्हिडिओ आपल्याला नक्की आमच्या चॅनलला पाहता येतील, ऐकता येतील. धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी भला.